संतांची आहे. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या तत्वप्रणालीनुसार हे सगळं कार्य चालत आहे. आणि अड्याळ टेकडीवर मी बारा वर्ष होतो. तुकाराम दादाच्या सान्निध्यात सत्संग साप्ताहिकाचं संपादन करत त्यावेळेस आम्ही एक महिना ध्यान साधना शिबिरात राहत होतो. एक महिना पूर्ण साठी ही साधना शिबिराची प्रणाली चालू केली पाहिजे. तर आतापर्यंत मोरगाव काकड इथं जवळजवळ पस सदोतीस वर्षापासून हे अव्याहत दरवर्षी संस त्या साधना शिबिर चाललं आहे. आणि त्या अनेक अनेक ठिकाणी शिबिर घेतले आम्ही साधना शिबिर. आणि साधना शिबिरामध्ये त्याची संपर्क संसर्ग म्हणा, आमचे सुनील भाऊनी त्याचा आस्वाद घेतला, त्याचं महत्त्व जाणलं. आमचे अरुण भाऊ आणि बघावाडे महाराज आमच्यासोबतच असतात. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की माणसामध्ये माणूस उभा राहायसाठी जशी शरीरामध्ये रक्ताची मांसाची आवश्यकता असते, पण मांस रक्त कशावर उभं राहील तर हाडावर उभं राहील. मांस रक्त जर हाडं नसतील तर तो माणूस उभा राहू शकत नाही. तसं अध्यात्म हे माणसाच्या जीवनात अस्थिचा उपयोग करते. माणसाचं जीवन जे घडवते ते अध्यात्मातून आहे. मंडळी, आपण राष्ट्रसंतांचे अनुयायी म्हणतो. राष्ट्रसंत कसे बनले? खंजिरी वाजवून महाराज बनले काय? कार्यातून म्हणजे सेवा मंडळाची स्थापना केली आणि त्यांनी प्रार्थना केली म्हणून तुकडोजी महाराज बनले काय? नाही. महाराजांनी जे वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षीपासून अध्यात्म साधना केली आणि अध्यात्म साधना तर आपण सुद्धा अध्यात्म अध्यात्म काय म्हणतात? अध्यात्म म्हणजे पोल हे तीर्थ व्रत नियम धर्म पूजा पाठ व्रत वैकल्य याला मग अध्यात्म म्हणत नाही. हे धार्मिकता आहे, हे पूजापाठी आहे, हे अध्यात्माची बालवाडी आहे. बालवाडीला पास केलं म्हणजे कोणालाही नोकरी लागत नाही, पण नोकरी लागण्यासाठी बालवाडीची आवश्यकता आहे, हे लक्षात ठेवा.
बालवाडीची आवश्यकता आहे, त्याच्यात प्रायमरी आहे, प्रायमरीपासून हायस्कूल, हायस्कूलमध्ये कॉलेज, कॉलेजमधून उत्तीर्ण झाल्यानंतर ट्रेनिंग घ्यावं लागते, मग नोकरी लावावं लागते. पण ते हे सध्या प्रायमरीचे शिक्षण आहे. आणि अध्यात्म अध्यात्म असं म्हणतात की अध्यात्म हे वृत्तीतून प्रगट होत असते, आचारातून प्रगट होत असते आणि कर्मकांडातून धार्मिकता व्यक्त होत असते. पूजा पाठ, व्रत, वैकल्य, तीर्थ यात्रा, नेम, धर्म ह्याचा मनाशी काही संबंध नाही. मी तमाम सगळ्या लोकांना विचारतो, दररोज मंदिरात जाणारा माणूस, दररोज पूजापाठ करणारा माणूस, दरवर्षी एखादा वारी करणारा माणूस खरा बोलतोच असा विश्वास आहे का तुमचा? याच्या हातून कधीही सुद्धा लावालागी होत नाही. गावातला हा माणूस प्रिय होतो असा विश्वास आहे का तुमचा? नाही. कारण काय, हे बाह्यांग आहे, पण बाह्यांग हे अंतरंगासाठी प्रवेशद्वार आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि अध्यात्म म्हणजे काय? भगवद्गीतेच्या बाराव्या जे शिबिर झाले, अध्यात्म शिबिर, इथं कोणता नामजप सांगितला नाही, इथं तीर्थयात्रा सांगितली नाही, इथं पूजापाठ सांगितला नाही. आणि अध्यात्म म्हणजे आपल्या वृत्तीला अध्यात्माचे म्हणजे दोन प्रकारचे शरीराच्या माध्यमातून चिकित्सक आहे. एक आहे लक्षण आणि एक आहे चिन्ह. चिन्ह हे वरून दिसतात, पण लक्षणं वरून दिसत नाही. उदाहरणार्थ ताप आला, त्याला म्हणतात लक्षण. अंगावर फोड आला, त्याला म्हणतात लक्षण. लक्षणं वरून दिसतात ना, परंतु डोकं दुखते वरून दिसते काय, पण असते तो अनुभव त्याचा, डोका दुखते हे लक्षण आहे. म्हणजे लक्षण वेगळे आणि चिन्ह वेगळे. चिन्हातून, कर्मकांडातून चिन्ह प्रकट होतात आणि अध्यात्मातून आचार प्रकट होतो. या शिबिरातून असं प्रकारचे घडले आहेत. बरेच वेळ झाला मी बोलत होतो. तर या ठिकाणी राष्ट्रसंतांच्या अध्यात्माची अत्यंत आवश्यकता आहे. मला असं वाटते अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं, गुरुकुंजाच्या वतीनं एखादा ठिकाणी साधना शिबिर, अध्यात्म साधना शिबिर. आणि जिथं जिथं हे जिल्हा सेवाधिकारी आहेत ना वनवे दादा, या सगळ्यांना बोलवायचं एका ठिकाणी. अनेक संस्था आहेत, त्या संस्थेला प्रशिक्षण आहे. आता ओम शांती आहे, प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय, तिथं त्याच्यात प्रशिक्षण होत असते वरते चढता प्रमाणात. ते आर्ट ऑफ लिव्हिंग तिथं प्रशिक्षण होत असते. विपश्यना यावर प्रशिक्षण होत असते प्रत्येक, आणि त्याची कॅटेगरी आहे, एक आहे त्याच्यापेक्षा दुसरं, त्याच्यापेक्षा तिसरं, असा भाग आहे तिथं. चार वर्षाचा कोर्स आळंदीला आहे. सेवा मंडळात काय आहे, आपण सगळे सेवा मंडळाचे लोक आहे म्हणून बोलतो, दुसऱ्या ठिकाणी बोलणार नाही मी. सेवा मंडळामध्ये अशा प्रशिक्षणाचा आणि त्याच्या अध्यात्म साधनेचा विचार झाला पाहिजे, तरच ते कार्य पुढे राहील. आम्ही काय, आम्ही फक्त जरी आम्ही खसखस म्हणजे एका समुद्रामध्ये कापसाचा दाणा टाकावा असे आमचं काम आहे. त्याप्रमाणे सगळ्यांनी इकडे लक्ष दिलं पाहिजे, महिलांना पुरुषांना मी आवर्जून सांगतो. आणि हेच अध्यात्म हे आपला पाया आहे, याच्यावरच सेवा मंडळाची उभारणा आहे. सेवा मंडळाच्या घटनेमध्ये व्यक्ती सामाजिक कार्यातील परमेष्ठीपर्यंत पोहोचावी असा उल्लेख सेवा मंडळाच्या घटनेमध्ये आहे. आपण फक्त व्यक्तीनं व्यक्ती धरून बसलो, फक्त सामाजिक करून बसलो, पण परमेष्ठी पद आपल्याला प्राप्त करण्यासाठी त्या साधनाची गरज आहे. गुरुदेव आपल्या सगळ्यांना तशी प्रेरणा देव. आमच्या कार्यकर्ते आहेत, वनवे दादा आहेत, उपसर्वाधिकारी आहेत, मंडळी आहेत, संस्थेचे चालक आहेत, मालक आहेत. आम्ही सुद्धा आजीवन प्रचारक म्हणून संस्थेचे घटक आहे, मी त्याच्यात सुटला नाही, परंतु अशी सगळ्यांच्या मिळून प्रयत्न केला पाहिजे अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि माझे लांबलेले अध्यक्षपद भाषण म्हणून मी दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद.